छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांच्या संपत्तीबद्दल नेहमीच चर्चा होत असते. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने उदयनराजे यांनी महायुतीचे उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या अर्जासोबत दिलेल्या नामनिर्देशित पत्रात त्यांच्या संपत्तीची माहिती दिली आहे. त्यामध्ये उदयनराजे व त्यांच्या कुटुंबाची एकूण संपत्ती कोटीत नाही तर अब्जावधी रुपयांची असल्याचं समोर आलंय. पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर उदयनराजे व भोसले कुटुंबांची एकूण संपत्ती दोन अब्ज शहाण्णव कोटी एकोणचाळीस लाख अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी एवढी आहे. त्यामध्ये उदयनराजेंच्या पत्नी व मुलांच्या संपत्तीचाही समावेश आहे. त्यामध्ये स्थावर आणि जंगम मालमत्तेचा समावेश आहे. दरम्यान उदयनराजेंचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हेही उपस्थित होते. शशिकांत शिंदे यांना मैदानात उतरवणं ही शरद पवारांची वेगळी चाल असल्याचं बोललं जात आहे. पवारांनी अनेक गणित आखून शशिकांत शिंदे यांना मैदानात उतरवलंय. शशिकांत शिंदे यांचा कार्यकर्ता प्रत्येक तालुक्यात आहे, ही त्यांच्या जमेची बाजू आहे. शशिकांत शिंदे यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असताना प्रत्येक तालुक्यात जाऊन राष्ट्रवादी मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे प्रत्येक तालुक्यात शशिकांत शिंदे यांना ओळखणारी लोक आहेत. तसेच शशिकांत शिंदे हा संयमी चेहरा असून शरद पवारांच्या अत्यंत विश्वासातील सुद्धा आहेत. या बाजू खूप जमेच्या असून उदयनराजे भोसले यांच्यासोबत लढण्यासाठी महत्त्वाचं असल्याचं पाहायला मिळतंय. मागच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पावसातील एका सभेने निवडणूक फुलावली असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला होता. येथून शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील निवडून आले होते. या जागेवर आता शरद पवार गटातर्फे शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे भाजपतर्फे पुन्हा एकदा उदयनराजे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे.